मदत मिळणं सुरू झालेलं आहे. आम्ही आत्ता त्या संदर्भात निधीची जी काही आवश्यकता होती त्याचा पहिला टप्पा ऑलरेडी दिलेला आहे, दुसरा टप्पा देखील तात्काळ आम्ही देतो आहोत.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा अपडेट आलेला आहे, तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांच्या वसुलीत एक वर्षाची स्थगिती. या निर्णयानुसार अतिवृष्टीग्रस्त आणि पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या सहकारी कर्जाचे पुनर्गठन तसेच शेतीशी निगडीत कर्जाच्या वसुलीस एक वर्षासाठी स्थगिती देण्यात आली असून अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा. बीड जिल्ह्यातील ई केवायसी अभावी एक लाखावर शेतकरी मदतीपासून वंचित. तसेच नुकसान भरपाईचे नऊशे चौऱ्याऐंशी कोटी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा. तेरा लाख एकतीस हजार आठशे पासष्ट लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नऊशे चौऱ्याऐंशी कोटी रुपये जमा झाले. त्रेसष्ट कोटी एकोणसाठ लाख रुपयांचे वाटप अजून बाकी आहे. पाच क्विंटलपेक्षा जास्त कापूस कमी दराने विकावा लागणार. हमीने खरेदीची मर्यादा कधी वाढणार, शेतकऱ्यांचा प्रश्न. तसेच एकरी दहा क्विंटल कापूस खरेदीची मर्यादा करा, शेतकऱ्यांची मागणी. वाशिम जिल्ह्यातील अठ्याहत्तर पॉईंट चौसष्ट टक्के शेतकऱ्यांकडे फार्मर I D असून अजूनही एकवीस पॉईंट सहासष्ट टक्के शेतकरी I D विनाच असल्याने शासनाच्या विविध योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D अनिवार्य आहे. मका दराचा प्रश्न गंभीर. केंद्राच्या किमान आधारभूत किमतीवर शेतकऱ्यांचा सवाल. राज्यात प्रति क्विंटल सरासरी सोळाशे रुपयापर्यंत दर मिळत असून क्विंटल मागे शेतकऱ्यांचा सातशे ते आठशे रुपयांचं नुकसान होत आहे. तसेच व्यापारी अकराशे ते सतराशे रुपयापर्यंत खरेदी करत आहे. लंपीच्या प्रादुर्भावामुळे पशुपालक चिंतेत. वेळीच लसीकरण करणे आवश्यक. ग्रामीण भागात पशुपालकांची संख्या अधिक. ओतूर येथे सोयाबीन हमीभाव केंद्र न मिळाल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी. हमीभाव केंद्र सुरू करण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होते. सुमारे चार हजार पाचशे हेक्टर सोयाबीन क्षेत्र असूनही येथील शेतकऱ्यांना हमीभाव केंद्राचा लाभ नाहीच. नांदगाव येथे होणार मका, बाजरी, ज्वारी खरेदी केंद्र. नाव नोंदणीसाठी तीस नोव्हेंबरपर्यंत अंतिम मुदत. ऊस द्राक्ष शेतीत एआयचा होणार वापर. कृषी विभागाने पुढाकार घेतल्याने खर्चात बचत होऊन उत्पन्न वाढण्याचा अंदाज. वारणा धरणातून चौदाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग. नदीकाठच्या शेतकऱ्यांना मिळाला दिलासा. कांद्यापातीला मिळतोय समाधानकारक दर. पावसाच्या उघडीनंतर ऊस तोडणीला वेग. दौंड तालुक्यातील कारखान्यांमध्ये गती वाढल्याने शेतकऱ्यांचे लक्ष पहिल्या हप्त्याकडे. ऊस गाळपासाठी कारखान्यांमध्ये होत आहे स्पर्धा. मांडका येथील शेतकऱ्याने एका एकरात एकशे अकरा टन ऊसाचे घेतले उत्पन्न. मंगळवेढा तालुक्यातील शेतकऱ्याने अतिवृष्टीनंतरही जिद्दीने तूर शेती जगवली. दहा ते पंधरा एकरापर्यंत दरवर्षी असते त्यांचे तुरीचे क्षेत्र.
आठ हजाराची लाच स्वीकारताना तालुका कृषी अधिकारी अटकला. शेतकऱ्याकडून कृषी अवजाराच्या अर्जास मंजुरीसाठी मागितली होती लाच. कांदा निर्यातीत जगात भारताची पहिल्यावरून पाचव्या स्थानी घसरण. सहा महिन्यापासून भाव कोलमडलेच. परकीय चलन आठ हजार पाचशे वरून तीन हजार शंभर कोटी रुपये. भारत दरवर्षी पंचवीस लाख ते अठ्ठावीस लाख टन कांदा निर्यात करतो. मात्र गेल्या तीन वर्षात त्यातही पंधरा लाख टनाची घसरण झालेली दिसून येते. यावर्षी भारताने फक्त अकरा लाख टन कांद्याची निर्यात केलेली आहे. हमी दराच्या खरेदीत सोयाबीनवरील ओलाव्याची आडकाठी. बारा टक्क्यापेक्षा जास्त ओलावा असल्याने सोयाबीन हमी दराच्या खरेदीसाठी होते अडचण. मांजरीची समजून उचलून आणले बिबट्याचे पिल्ले. पालजवळील घटना. बिबट्या असल्याचे समजताच पुन्हा तिथेच सोडून दिले. निवडणुकीत बेरोजगारांच्या हाताला मिळाला दहा दिवसाचा रोजगार. अनेक प्रचार कामामध्ये तरुण सहभागी होत असल्याने काही कार्यकर्त्यांचे संपूर्ण कुटुंब उमेदवारांच्या प्रचारात. पुढच्या दोन दिवसात रोजगार आणखी वाढण्याची शक्यता. दक्षिणेकडील केळी वाणाला मिळाला चक्क साडेचार हजारांचा विक्रमी भाव. गेल्या दोन महिन्यांपासून केळीचे भाव घसरल्याने केळी उत्पादक शेतकरी हवालदिल झाले होते. अक्षरशः दोनशे ते तीनशे रुपये क्विंटलने केळी घेण्यासाठी व्यापारी धजावत होते. जळगाव जिल्ह्यातील ई केवायसी अभावी शेतकऱ्यांचे अठ्ठेचाळीस कोटी रुपये पडून. आतापर्यंत सव्वा सात लाखाहून अधिक शेतकऱ्यांना मिळाला लाभ. आतापर्यंत सहा हजार सहाशे सहासष्ट शेतकऱ्यांना डीबीटीद्वारे सात कोटी वीस लाख तीस हजार रुपये अनुदान वितरित झालेले आहे. तसेच एकवीस हजार एकशे एक शेतकऱ्यांसाठी एकवीस कोटी चौतीस लाख तेरा हजार रुपये अनुदान मंजूर आहे. मात्र अनुदानासह भरपाईपोटी मदतीची देण्यात आलेली रक्कम ई केवायसी अभावी संबंधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात आलेली नाही. ही रक्कम तब्बल अठ्ठेचाळीस कोटींच्या घरामध्ये आहे. लिंबूंचे दर घसरल्याने शेतकरी हवालदिल. अमळनेर बाजारात पंचवीस किलो उत्तम दर्जाची गोणी अडीचशे ते तीनशे रुपयांना दिली जात असून पंचवीस किलो सरासरी दर्जाची गोणी दीडशे ते दोनशे रुपयांना मिळत आहे. लिंबूंचे दर कोसळल्याने खर्चही न निघण्याची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली. अतिवृष्टीचा खरीप पिकाला फटका, शेहेचाळीस हजार शेतकऱ्यांना थेट बसला चटका. एकतीस हजार हेक्टर पिके बाधित झाली असून सर्वाधिक पिकांचे नुकसान नंदुरबार आणि धडगाव तालुक्यामध्ये. नुकसान भरपाई कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. कापूस वेचणीसाठी शेतकऱ्यांची मजुरासाठी गावोगावी शोधाशोध. गावाबाहेरून मजूर आणण्याचा खर्चही वाढला. अवकाळीमुळे रोगराई वाढल्याने उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. नाशिक जिल्ह्यात दोन लाख अठरा हजार जॉब कार्ड धारकांची ई केवायसी बाकी. कामामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी ई केवायसी महत्त्वाची. ई केवायसी न झाल्यास कार्ड होणार रद्द. बिबट्यांचा सांभाळ आम्ही करू, वाघवर्धिनी संस्थेचा राज्य सरकारला प्रस्ताव. महाराष्ट्रात सरासरी दर आठवड्याला बारा लोक जखमी होतात, तर सतरा हजार चौवेचाळीस जणांचा झाला तीन वर्षात मृत्यू. मालेगाव तालुक्यात भाज्यांचे दर वाढले. शेवग्यासह अनेक भाज्या आवाक्याबाहेर. पंचगंगा नदीवरील तेरवाड बंधाऱ्याला लागली गळती. ठेकेदाराचे निकृष्ट काम आणि बांधकाम विभागाचे दुर्लक्ष झाल्याने हिवाळ्यामध्येच पात्रातील पाण्याने गाठला तळ.
शक्तीपीठ महामार्गासाठी पुन्हा हालचाली गतिमान. अहवालासाठी जनसुनावणी. सोलापूर, हिंगोली, धाराशिव जिल्ह्यातील तारखा निश्चित. शक्तीपीठ महामार्गासाठी बाधित शेतकऱ्यांचा तीव्र विरोध असल्याचे दिसून येते. शेतकऱ्यांची चिंता दूर, वारणेतून विसर्ग सुरू. वीज निर्मिती केंद्रातून चौदाशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. ऑनलाईन गेमिंगमध्ये उच्चशिक्षित शेतकऱ्यांची तीस लाखांची फसवणूक. रेणापूर तालुक्यातील घटना. जादा परताव्याचे आमिष दाखवून फोन पे, युपीआय आयडीचा वापर. स्मार्ट मीटरच्या नावाखाली वीज ग्राहकाची फसवणूक. परवानगी घेत नसल्याचा ग्राहकांचा आरोप. परवानगीशिवाय स्मार्ट मीटर बसवणे ही प्रक्रिया देखील गैरकायदेशीर असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. अमरावती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांच्या रब्बी हंगामासाठी दोनशे बावीस कोल्हापुरी बंधाऱ्यातून मिळणार सिंचनासाठी पाणी. जलसंधारण विभागाची माहिती. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना होणार लाभ. चिखली तालुक्यातील अतिवृष्टी व पूरस्थितीमुळे भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी ई केवायसी करावी. ई केवायसी प्रलंबित शेतकऱ्यांच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. फार्मर आयडी न बनविणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ई केवायसी बंधनकारक आहे. पोलीस भरतीचे ऑनलाईन अर्ज भरण्याची गती मंदावली. भरती अर्ज वेळेत भरण्याच्या धास्तीने उमेदवार तणावात. अर्ज दाखल करण्यास शेवटचे अवघे तीन दिवस शिल्लक असून उमेदवारांमध्ये धाकधूक असल्याचे दिसून येते. महाराष्ट्र पोलीस दलामध्ये पंधरा हजार दोनशे चौऱ्याण्णव पोलीस शिपाई पदांची भरती होणार आहे. तीस नोव्हेंबर अंतिम तारीख, मुदतवाढीची मागणी. लागवड खर्चही निघत नसल्याने सीताफळाची बाग उपटली. येवती येथील शेतकऱ्याने घेतला टोकाचा निर्णय. दररोज नवनवीन माहिती, बातम्या आणि बाजारभावासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.